नमस्कार सर, तुमचं नाव काय?
नमस्कार. संदीप शामराव चांदणे.
ओके, तर तुम्हाला नमस्कार. आपण आलेलो आहे आज वासुली फाट्यावरती. तर सरांना काही त्रास होता, तर सरांनी आपल्याकडून काही प्रोडक्ट घेतले होते. त्यांना काय त्रास होता, कसा त्रास होता आणि किती दिवसापासून होता हे आपण सरांकडूनच जाणून घेऊ. सर, तुमचं नाव काय?
संदीप शामराव चांदणे.
ओके, तुम्हाला त्रास काय होता बरं?
मला त्रास फक्त या हातापायाचा, म्हणजे इथं गुडघ्यापासून बोटापर्यंत पूर्ण चावायचे असे.
हां, बरं, म्हणजे गुडघ्यापासून ते पायाच्या बोटापर्यंत तुम्हाला हातपाय दुखायचे, असे ठण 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 व्हायचे.
लय भरपूर चावायचे.
बरं, ते कधीपासून व्हायचे?
त्याचे बऱ्याच दिवसापासून होतं.
तरी 2 महिने, 4 महिने, 2 वर्षापासून होतं.
2 नाही नाही 2 वर्षापासून होतं जवळजवळ.
बरं, मग तुम्ही आतापर्यंत या उपाय काय काय केले होते?
त्याच्यावर फक्त टॅबलेट खायचे आणि बस <laughs> झोपायचं, बाकी काय.
बरं, गोळ्या खायचे तुम्ही मेडिकलमधल्या.
हां, नाही,
बरं, किती गोळ्या खायचे दिवसाला, एका टायमाला काय?
एका टायमाला दोन.
एका टायमाला 2, म्हणजे दिवसात सकाळी एकदा आणि दुपारी एकदा आणि
नाही, सकाळी एक, रात्री एकदा आणि दुपारा एकदा.
दुपारी एकदा, म्हणजे दिवसात तुम्ही 4 गोळ्या खायचा, 4 टॅबलेट घ्यायचा.
हा,
मग तुम्हाला आराम भेटायचा?
आराम.
किती वेळा आराम भेटायचा?
काय रात्री झोपलं तर झोपताना घ्यायचे 2 वाजेपर्यंत आराम पडायचा.
बरं, रात्री झोपताना घेतलं तर 2 वाजेपर्यंत तुम्हाला बरं वाटायचं. 2च्या नंतर परत, म्हणजे 2च्या नंतर गोळ्या खाऊन पण तुम्हाला पेन चालू व्हायचा, त्रास चालू व्हायचा.
डबल सुरू व्हायचं. सगळं चालू व्हायचं.
बरं, मग तुम्ही त्याच्यावर काय म्हणजे उपाय काय केला त्याच्यावरती?
मग त्याच्यानंतर आमच्या घरच्याने ह्या आपलं Acaisona घेतलं.
बरं, तुमच्या मॅडमने ह्या Acaisona घेतलं होतं, मग तुम्ही पण प्यायला लागले का?
हां, मग ते त्यांच्याबरोबर मी पण घ्यायला लागलो.
बरं, त्यांच्याबरोबर तुम्ही पण प्यायला लागले.
मला हां, त्याच्या मग 8च दिवसात मला त्याला चांगला फरक पडला मला त्याचा.
बरं, म्हणजे मग तुम्हाला तो 2 वर्षापासून त्रास होता, त्यासाठी तुम्ही दिवसात 4 गोळ्या खायचे आणि तुमच्या मॅडमने सांगितलं की Acaisona लय भारी आहे, पिऊन बघा, मला पण फरक पडलाय.
हां,
मॅडमला काय त्रास होता?
त्याला ॲसिडिटीचा, पित्ताचा.
बरं, ऍसिडिटी, पित्ताच त्रास होता. कधीपासून होता?
तिला चांगला म्हणजे 2 वर्षापासूनच होता.
2 वर्षापासून.
2 वर्ष 12 महिने, ती 15.
बर बरं, त्यांना रिझल्ट आला का मग? त्यांना कसं बरं वाटतंय का आता?
हा, तिला एक नंबर रिझल्ट आला.
बरं, एक नंबर रिझल्ट आला. बरं, म्हणजे मॅडमला रिझल्ट आल्यामुळं सर पण प्यायला लागले आणि सरांना पण एक 8 दिवसामध्ये तुम्हाला पण बरं वाटायला लागलं.
8 दिवसात.
म्हणजे आता गोळ्या चालू आहेत का तुमच्या? जवळ रोज 4 खात होता, आता गोळ्या खात नाही तर.
नाही, आता काहीच नाही, गोळीच नाही.
बरं, मग अजून काय तुम्हाला याच्यापासून फायदे जाणवले? याच्यापासून बेनिफिट काय जाणवले?
त्याच्यापासून माझं जेवण वाढलं, वजन वाढलं.
जेवण वाढलं, वजन पण वाढलंय. ओके, बरं बरं, ओके.
हा,
अजून नाही, मग तुम्ही हे प्रोडक्ट वापरून खुश आहात का?
एक नंबर आहे.
बरं,
कोणी म्हणजे कोणाला बी लागलं त्याने घ्यावं हे.
बरोबर आहे. हा, कोणालाही लागलं तरी कुठल्याही आजारावरती आपण घेऊ शकतो आणि हे आजार न होण्यासाठी आपल्याला साठी एकदम बेटर आहे.
हा, घेऊ शकतो.
म्हणजे कुठल्या गोळ्या खायची गरज नाही.
एकदम चांगलं.
मेडिकलच्या गोळ्या खाण्याच्या अगोदरच, आजार होण्याच्या अगोदरच हे Acaisona जर आपण पिलो असं सरांचं म्हणणं आहे, तर कुठला आजार होणार नाही. आज तुम्ही कुठल्या मेडिकलच्या गोळ्या खाताय?
कुठंच नाही.
मॅडम घेतायत का? नाही. त्यांचे पित्त पण बरं झालं, हातपाय दुखायचे बरं झाले, वजन पण वाढलं आणि भूक पण वाढली. म्हणजे एवढे सगळे प्रॉब्लेम एका आकाईसोनाने क्लिअर केले, कुठली गोळी खायची गरज नाही. तर सर, तुम्ही हे प्रोडक्ट तुमच्यापर्यंतच ठेवणार का अजून तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना ज्यांची गरज असं वाटतं मला?
नाही, दिले आम्ही ते नाही बरं अजून.
बरं, याची तुम्ही बाहेर पण मार्केटमध्ये ना ज्यांना गरज आहे नातेवाईकांना, मित्रांना, त्यांना शेअर पण केलेले आहेत. म्हणजे सगळ्यांनी वापरलं पाहिजे सर.
हा, चालू आहे वापरणं ते.
बरं, आज सरांचं म्हणणं आहे की सगळ्यांनी वापरलं पाहिजे. तर सर धन्यवाद, thank you.